सोलापूर-पुणे महामार्गावर भीषण अपघात, सिमेंट बलकर पलटी, चालकाचा जागीच मृत्यू. सोलापूर-पुणे महामार्गावर वरवडे गावाजवळ सोमवारी सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास एक भीषण अपघात घडला. शेडम येथून पुण्याच्या दिशेने जाणाऱ्या एका सिमेंट वाहतूक करणाऱ्या बलकर वाहन क्रमांक के ए बत्तीस ए ए पंचवीस अकरावरील चालकाचे गाडीवरील नियंत्रण सुटल्यामुळे बलकर रस्त्यावर पलटी झाला. या अपघातात चालक चंद्रकांत दुर्योधन माने, वय अडोतीस, राहणार आष्टी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर हे वाहनाखाली अडकल्यामुळे त्यांच्या डोक्याला व हातपायांना गंभीर दुखापत होऊन जागीच मृत्यू झाला. अपघाताची माहिती मिळताच वरवडे टोल प्लाझा येथील गस्ती पथक तसेच मोडनिंब महामार्ग पोलीस पथकाने तातडीने घटनास्थळी धाव घेतली. मृतदेह वरवडे टोल नाका येथून शासकीय रुग्णालयात शवविच्छेदनासाठी हलविला आले. या अपघाताची नोंद टेंभुर्णी पोलीस स्टेशनच्या अपघात विभागात झाली आहे. या अपघातामुळे काही वेळ महामार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली होती. प्रशासनाने तातडीने वाहतूक सुरळीत करण्याची कार्यवाही केली.